नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून B.Pharmacy दोन हजार चोवीस पंचवीससाठी कंप्लीट कॅप राऊंडचं शेड्यूल काय असणार आहे, चॉईस फिलिंग कधी करायची आहे, फर्स्ट राऊंडचा अलॉटमेंट डिटेल्स म्हणजे तुमचा नंबर लागला की नाही हे कधी कळणार आहे, जर नंबर नाही लागला तर काय गोष्टी करायच्या आहेत, सेकंड राऊंड कधी होणार आहे, थर्ड राऊंड कधी होणार आहे, सीट मॅट्रिक्स कसं बघायचं, आपला कट ऑफनुसार आपल्याला कोणतं कॉलेज ब मिळेल याची संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत पंचवीस ऑक पंचवीस सप्टेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन केलं होतं अशा सर्व विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्रूच ॲडमिशन मिळणार आहे. परंतु पंचवीस तारखेनंतर जर कोणत्या विद्यार्थ्याने रजिस्ट्रेशन केलं असेल वेबसाईटला तर त्या विद्यार्थ्यांसाठी मात्र आता नॉन कॅपमधनंच ॲडमिशन प्रवेश मिळतील. तर ही अत्यंत गरजपूर्वक माहिती तुमच्या सर्वांसाठी. जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे अठ्ठावीस सप्टेंबरला जाहीर झालेली आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हॉट्सअपचा प्रीमियम फ्री ऑफ कॉस्टमध्ये ग्रुप जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही जी काय व्हॉट्सअपचा ग्रुप आहे जॉईन करू शकता. त्यानंतर विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत आहे तुमची provisional category wise seat मॅट्रिक्ससुद्धा चार तारखेला जाहीर करण्यात आलेलं आहे. फायनल मेरिट लिस्टसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्ही तुमचा रँक वगैरे सर्व गोष्टी ह्या चेकआउट करू शकता. त्यानंतर online submission of confirmation option form for cap round one through candidate log in by the candidate या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला पाच तारखेपासून तर सात तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. पाच तारखेपासनं ते सात तारखेपर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग पहिल्या राऊंडसाठी जी आहे ती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे आहे कॅप राऊंड वनसाठी ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे दहा तारखेला तुम्हाला कुठे तुमचा नंबर लागला हे तुम्हाला दहा तारखेला कळेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंगचा बेनिफिट या व्हिडिओच्या माध्यमातून जर सांगायचं झाला तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत कमी काउन्सिलिंगच्या फीसमध्ये तुम्हाला टॉप कॉलेज मिळवून देण्याची हमी असते. कारण यामागचा उद्देश हा आहे तुम्हाला मिळालेल्या गुणवत्तेवर आपल्याला चांगलं काय करता येईल. त्याचबरोबर काही पॅरेंट्सची फीस भरण्याची क्षमता असते परंतु टॉप कॉलेज पाहिजे असतं, मॅनेजमेंटने ॲडमिशन पाहिजे असतं, सेकंड इयरपासनं स्कॉलरशिप पाहिजे असेल, असे डिफरंट काइंड्स ऑफ बेनिफिट्स असतात. किंवा तुम्हाला चाळीस पन्नास साठ पर्सेंटाईल आहेत परंतु तुम्हाला एकदम टॉप अशा युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन पाहिजे, टॉप कॉलेजेसमध्ये ॲडमिशन पाहिजे, पुण्यासारख्या युनिव्हर्सिटी कॉलेजेसमध्ये ॲडमिशन पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं काउन्सिलिंग जॉईन करणं, बरोबर. कारण यांना अत्यंत कमी मार्क्स आहेत आणि कॉलेज टॉप पाहिजे, तर यासाठी आमचं जे काही प्रोफेशनल काउन्सिलर्स असतात, ॲनालिस्ट असतात, त्या त्यांच्याकडनं आम्ही चॉईस फिलिंग तुमची ही एकदम स्ट्रॅटर्जिक लेवलला करून आमचं जे काही इंटरनल सोर्सेस आहेत त्याद्वारे तुमचं जे काही ॲडमिशन्स आहेत सेटल करून तुम्हाला अलॉटमेंट आम्ही देऊ शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चॉ काउन्सिलिंग एनरोल करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधावा. अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. त्यानंतर accepting the offer sheet by the candidate through his or her log in, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला जर कॉलेज घ्यायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत तुम्हाला कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं ॲडमिशन जे आहे ते कन्फर्म करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला तुमचे हार्ड डॉक्युमेंट्स वगैरे सर्व जे आहेत ते सबमिट करायचे आहे. Reporting to the allotted institute and confirmation of admission by the submitting required documents and payment of fee after the cap round one. Payment वगैरे सर्व गोष्टी करून तुम्हाला तुमचं अकरा तारखेपासून तर चौदा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करून ॲडमिशन कंडक्ट करायचं आहे. दुसऱ्या राऊंडचं जे काही प्रोव्हिजनल व्हॅकंट सीट मॅट्रिक्स आहे ते पंधरा तारखेला जाहीर होणार आहे. म्हणजेच व्हॅकंट सीट्स म्हणजे फर्स्ट राऊंडला शंभर जागा होता, त्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले, वीस विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं, दहा विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलं, बेटरमेंट फ्रीज यावर कंप्लीट व्हिडिओ येईल आपला. तर पंधरा तारखेनंतर तुम्हाला कळेल की किती जागा त्या कॉलेजसाठी आता रिक्त राहिलेल्या आहेत. त्यानंतर तुमचा परत स सोळा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट तुमचं एकवीस तारखेला येणार आहे. त्यानंतर तुम्हाला बावीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन तुमचं जे काही पेमेंट वगैरे आहे ते तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि तुमचं ॲडमिशन जे आहे ते पुढे कंडक्ट करायचं आहे. परत विद्यार्थी मित्रांनो, तुमचं तिसऱ्या राऊंडसाठी जे काही वॅकंट डाटा आहे तो येणार आणि तुमचं ऑनलाईन कन्फर्मेशन जे आहे कॉलेजचं ते तुम्हाला सव्वीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तीस तारखेला तुम्हाला तुमचा नंबर कुठे लागला हे कळणार आहे, अलॉटमेंट स्टेटस कळणार आहे. अलॉटमेंट स्टेटस कळायच्यानंतर तुम्हाला चार तारखेपासनं नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला तुमचं ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर काही ग्रीव्हन्स असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे जर शेड्यूल एक्सटेंड नाही झालं तर ही काय ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया आहे साधारणतः चौदा नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. कट ऑफ डेट जी आहे ती चौदा नोव्हेंबर आहे. म्हणजे तुमचे जे काही कॉलेजेस आहेत ते साधारणतः डिसेंबर मंथमध्ये चालू होतील. हे या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची जी काही माहिती आहे ती सर्व विद्यार्थी व पालक मित्रांसाठी, म्हणजे तुमचे कम्प्लिटली ॲडमिशन्स जे आहेत ते साधारणतः डिसेंबरच्या एक डिसेंबरला तुमचं कॉलेज जे आहे ते चालू होईल, जर हे शेड्यूल एक्सटेंड नाही झालं तर. आणि अशी आशा आहे की हे शेड्यूल आता एक्सटेंड होणार नाही, कारण कोणत्याही प्रकारची डेट वाढ करण्यात आलेली नाही आहे. फक्त यामध्ये टेक्निकली अडथळा काही येऊ नाही हीच आपण आशा बाळगू शकतो, जेणेकरून टेक्निकली तुमच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झाल्या सी ई टी सेलकडनं आणि बऱ्यापैकी टेक्निकली अडथळा यावर्षी येणार नाही आहे, because सर्व गोष्टींचा अभ्यासपूर्वकच आम्ही व्हिडिओ बनवत असतो. आणि विद्यार्थी व पालक मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली कॅप राऊंड वनमध्ये, कॅप राऊंड टूमध्ये, कॅप राऊंड थ्रीमध्ये तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. जर तुम्ही आज काउन्सिलिंग एनरोल केली तर आम्ही तुमच्या ॲडमिशनच्या दिवसापर्यंत तर तुमच्या डिग्री होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो काउन्सिलिंगमध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडनं ही